ही दिवाळी आपलं जीवन लखलखीत करणारी असावी. सुख, समृद्धी आणि आरोग्याच्या दीपावलीच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सहयोग संस्थांचा संपूर्ण परिवार.
नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. सर्वप्रथम न्यूज अनकटच्या सर्व प्रेक्षकांना दीपावली पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. बुलेटिनच्या सुरुवातीला काही ठळक बातम्या पाहूयात. भाजपचे अध्यक्षपद सोडूनही मंत्री शेलार मनपात सक्रिय. एकनाथ शिंदेंच्या बाजूने निकाल लागण्याची शक्यता शून्य, असीम सरोदेंचा दावा. सरकारचे कपडे आता रस्त्यावरच फाडावे लागतील, मनोज जरांगेंचा इशारा. आणि 2400 सरकारी पुरुष कर्मचाऱ्यांनीही लाटले लाडक्या बहिणींचे पैसे. नमस्कार, हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. मुंबई भाजपच्या अध्यक्षपदावरून पायउतार झालेले कॅबिनेट मंत्री आशिष शेलार यांनी आभार प्रदर्शन अभियानाच्या नावाखाली थेट मुंबई महानगरपालिका निवडणुकीची रणनीती हाती घेतली आहे. मुंबईतील सर्व 227 वॉर्डांचा ग्राउंड रिपोर्ट आणि पॉलिटिकल स्कोअर कार्ड तयार करण्यास त्यांनी सुरुवात केली आहे. नवनियुक्त अध्यक्ष आमदार अमित साटम यांच्या मर्यादा असल्यामुळे तसंच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या जवळचे असल्याने मुंबईतील वॉर्ड वाटप आणि निवडणुकीची धुरा शेलार यांच्याकडेच सोपवण्यात आल्याचं बोललं जातं. शिवसेना पक्ष आणि चिन्ह प्रकरणी सुप्रीम कोर्टात सुरू लढाईत अंतिम निकाल एकनाथ शिंदे यांच्या बाजूने येण्याची शक्यता अगदी शून्य असल्याचा दावा प्रसिद्ध वकील असीम सरोदेंनी केलाय. उद्धव ठाकरेंची बाजू घटनात्मक पातळीवर अत्यंत मजबूत असल्याचं सांगत सरोदे यांनी या केस संदर्भात सतत पडणाऱ्या तारखांवर नाराजी व्यक्त केली आहे. दरम्यान त्यांच्या या दाव्यामुळे सत्ताधारी शिवसेनेत एकच खळबळ उडाली आहे. फडणवीस सरकारने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना जाहीर केलेले पॅकेज ही निव्वळ फसवणूक असल्याचा आरोप मनोज जरांगे यांनी केलाय. जनतेला तात्पुरता आनंद देणं हेच या सरकारचं धोरण होतं. आता रस्त्यावर उतरवून या सरकारचे कपडे फाडावे लागतील असा इशारा अंतरवाली सराटीमध्ये माध्यमांशी बोलताना जरांगे यांनी दिलाय. लाडकी बहीण योजनेतला मोठा गैरव्यवहार उघड झालाय. या योजनेत 2400 सरकारी पुरुष कर्मचाऱ्यांनी घुसखोरी केली असं समोर आलंय. गेल्या वर्षभरात या भावांनीच सरकारी पैशांवर डल्ला मारल्याचं निष्पन्न झालंय. सरकार आता या कर्मचाऱ्यांकडून वर्षभरातील करोडो रुपयांची वसुली कशी करणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. सोलापूर आणि धाराशिवमधील नद्यांचा पूर ओसरून महिना झाला असेल तरी अनेक भागातील वीज पुरवठा अजून सुरू झालेला नाहीये. त्यामुळे शेतकरी आणि नागरिकांना अंधारात दिवाळी साजरी करावी लागतीये. या भागांना भेट दिल्यानंतर धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर संतप्त झाले. मदत नाही, वीज नाही, सण नाही, त्यामुळे सरकारने दिवाळीच काही दिवस पुढे ढकलायची होती असा टोला आता खासदारांनी लगावलाय.
या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊ. पाहत रहा न्यूज अनकट.
सुख, समाधान आणि वैभवाच्या या दीपावलीच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी सरपंच, माजी अध्यक्ष आगरी समाज, युवा उपाध्यक्ष 18 गाव आगरी समाज, तसंच PNP high school वडवलीचे सदस्य आणि कोएसो हायस्कूल कळसुरीचे सदस्य.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. पुणे स्टेशन परिसरात प्रवाशांचे मोबाईल चोरणाऱ्या तिघा चोरट्यांना बंडगार्डन पोलिसांनी अटक केली आहे. या कारवाईत पोलिसांनी चोरट्यांकडून 19 मोबाईल आणि एक दुचाकी असा एकूण 3,23,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपी कोंढवा भागातील रहिवासी असून पोलिसांनी CCTV तपासातून त्यांना सापळा रचून ताब्यात घेतलं. संगीतकार श्रीनिवास खळे आणि गायिका माणिक वर्मा यांच्या जन्मशताब्दीनिमित्त स्वर यात्री या विशेष सांगीतिक कार्यक्रमाचं आयोजन पुण्यात करण्यात आलं होतं. स्वरानंद आणि संवाद संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने दिवाळीचं औचित्य साधून रसिकांना ही स्वर भेट देण्यात आली. या कार्यक्रमातून खळे यांच्या वैविध्यपूर्ण रचना आणि वर्मा यांनी अजरामर केलेली भावगीते सादर करण्यात आली. पुण्यात बंगाली बांधवांच्या श्री श्यामाकाली पूजा उत्सवाला काल उत्साहात सुरुवात झाली. या उत्सवाचं यंदा रौप्य महोत्सवी वर्ष असून माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी या उत्सवात सहभागी होत काली मातेकडे पुणे शहर भयमुक्त, स्वच्छ आणि सुंदर व्हावं अशी प्रार्थना केली आहे. BCCIने आशिया क्रिकेट परिषद आणि पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे प्रमुख मोहसिन नक्की यांना ईमेल पाठवून आशिया कप ट्रॉफी लवकरात लवकर भारताला सुपूर्द करण्याची मागणी केली आहे. जर नक्की यांनी याबाबत तातडीने पावलं उचलली नाही तर BCCI हा विषय आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेकडे मांडेल अशी घोषणा BCCIचे सचिव देवजीत सैकिया यांनी केली आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाल्यामुळे महाराष्ट्रात आता पुढील 5 दिवस पुन्हा एकदा अवकाळी पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलाय. ऐन दिवाळीत पावसाने हजेरी लावल्याने व्यापाऱ्यांना फटका बसण्याची शक्यता सुद्धा आहे. तर मराठवाडा आणि कोकणातील काही भागात कालपासूनच पाऊस सक्रिय झाल्याची माहिती मिळते. या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा न्यूज अनकट. धन्यवाद.
गोडवा मेहनतीचा, प्रकाश प्रगतीचा, शेतकऱ्यांच्या प्रगतीचा विश्वासू साथीदार लातूरचा 21 शुगर्स लिमिटेड यांच्याकडून तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक 21 शुगर्स लिमिटेड, तालुका मळवटी, जिल्हा लातूर.